मित्रांनो, आपण सर्वांना कधी ना कधी आपण भंडाऱ्यातलं जेवण केलंच आहे. तर आज आमच्या गणपती विसर्जनानिमित्त भंडारा ठेवला होता. तर गावातल्या नवतरुण मुलांनी मसाला भात आणि जिलेबीची रेसिपी बनवली होती, जिलेबी आणि मसाले भात. तर आपण पाहू शकता, हे पा जिलेबी आणि मसाले भात एकदम चांगल्या पद्धतीने केला होता, चविष्ट एकदम छान. तर आपण त्याचीच आता रेसिपी बघणार आहोत. हे बघा, सर्व तव नवतरुण मित्रमंडळ बसलेले आहेत, तर त्याची आपण रेसिपी पाहूयात. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. भंडाऱ्यातील मसाला भात व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर आणत असतो, त्यामुळं व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर पाहूया आपण मसाले भाताची रेसिपी कशी बनते. ते एक भगोनं, मोठ्या भगोन्यात मसाले भात बनवणार आहोत. तर काय काय मसाले, कोणते कोणते मसाले टाकतात, कशा पद्धतीने बनवतात ते आपण सर्व ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला बघूया, व्हिडिओ सुरू करूया. सर्वात पहिले आपण आधी भगोनं, मोठं पातेलं घेणार आहोत. भगोनं त्याची चव वेगळीच असते, मोठ्या भगोन्यात बनवण्याची चव वेगळीच असते मसाले भात.